Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night.
जय शिवराय, जय संविधान मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळी सकाळी लावलं ना बायकून कुकर मग वरण भाताचं. मग दुसरीकडे होत होता चहा, अद्रक टाकली मस्तपैकी काळा चहा. सकाळी काळा चहा प्यायची मजाच वेगळी आहे भावानं. मग काय घेतला स्वतःच्या हातानं वतून चहा, मग प्याला चहा. चहा प्याला, आंघोळ बिंघोळ केली. इकडं बायको तर लय खुश होती बाबा, माहेराला जायचं आहे म्हणून. असा आनंद माहत नव्हता बायकोला तर लगे असं वाटत होतं कधी जाईन आणि कधी नाही. त्यातले रिक्षा भावले रिक्षावाले भाऊ चांगलेच होते. त्यांनी काय केलं, आम्हाला डायरेक्ट सिडको बस स्टँडला नेऊन सोडलं बरं का. काय चांगलेच होते भाऊ ते. घेतले त्यांनी पैसे एक्स्ट्रा, मग शंभर रुपये घेतले डायरेक्ट मग घर तिथं घरापासून तर सिडको बस स्टँडपर्यंत. बरं झालं सोडलं सोडलं. मग काय आलो सिडको बस स्टँडला. बस उभाच होती स्टँडवर, पण ती वेगळीच बस होती राव. आता पहिली बस निघून गेली, मग आम्हाला काय करावं थांबावं लागलं तिथं. बायको तर वाटच पाहत होती बसची, कधी येते कधी येते जायसाठी माहेराला. काय बहिणीला भेटायची उत्सुकताच होती तेवढी. मला वाटलं आता गळ्यात जाऊन पडते का बहिणीच्या इथूनच. पण काय थोडंसं थांबलो. मग काय आली ना छत्रपती संभाजी नगर ते लातूर लालपरी, आपली सर्वांची लाडकी. मग काय बसलो गाडीमध्ये. गाडीमध्ये बायको म्हणे एक सेल्फी घ्या म्हणे. मग काय घेतलं एक सेल्फी. मग बायको म्हणे समोसा खायचा मला. मग आणलं समोसा. समोसावाला तर चालूच राहते बसमध्ये, तुम्हाला तर माहिती आहे. मग काय समोसा आणि हिरवी मिरची, वा वा वा. बायको तिथं खुशच झाली बायकोली एक नंबर. म्हणे आता संध्याकाळी जेवणारच नाही म्हणे मी, आता लय खाल्लं म्हणे मी, आता समोसा तर मन भरून खाल्ला म्हणे. मग काय बायको तर आयुष्यच होती आज, तर खुश होती लय. हा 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 पहा पहा काय हसू राहिली पहा. मग काय निघलं सिडको बस स्टँडहून गाडी.
Kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
Street lights flicker on this endless trail.
चाललोच होतो, लगेच कंडक्टर साहेब आले म्हणे, भाऊ कुठं जायचं म्हणे तुम्हाला?
Each corner whispers a hero or fail.
आम्ही म्हणलो बाबा लातूरला उतरायचं आहे.
Smooth flow cutting through the urban scale,
मग द्या म्हणे बाबा तिकीट. मग आता मग काय, साहेब तर रेडीच होते तिकीट बिकीट फाडायला मस्तपैकी.
where truths are spoken and tales unveiled.
त्यांचं काम आहे ते तिकीट फाडणं.
Echoes through the alleys at night.
मग काय, पुढं आम्हाला लागली मग गोदावरी नदी, भली मोठी नदी बाबा, पाणीच पाणी जिकडं तिकडं.
Darkness to light.
वा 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 वा.
Deep kicks pounds like a heartbeat fight.
पावसाळ्यात तर एवढा पाऊस झालता नाही इथं, बाप रे बाप, लोकसुद्धा परेशान झालते.
Vibes keep my story in sight.
आलो ना मग लातूर शहर. बायको तर लय खुश होती जाम. लातूर शहरात पोहोचल्या पोहोचल्या मग उतरलो बस स्टँड खाली, तिथं पाहत होतो रिक्षाची वाट. मग काय, बायकोचा आनंदच माहत नव्हता. आता लगेच ती खुशच खुश, अरे वा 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 बाबा. मग आलो लगे घरी.